नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे, संचालक विजन अकॅडमी, students katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच अलीकडच्या काळामध्ये पुण्यामध्ये ड्रग्सच्या संदर्भात एक खूप मोठी कारवाई झाली. खरं तर पुण्याला शिक्षणाचं माहेरघर असं म्हटलं जातं, संस्कृतीचं माहेरघर असं म्हटलं जातं. आज एक पुण्याची कुठेतरी वेगळ्या प्रकारची ओळख व्हायला लागली की काय अशी एक शंका यायला लागली. आत्ताच मागच्या काही 15-20 दिवसाच्या कालावधीपूर्वी पुण्यामध्ये ड्रग्सचं रॅकेट उघडकीस आलं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 62 ग्रॅम इतका गांजा पकडण्यात आला आणि त्याचसोबत या रॅकेटच्या माध्यमातून खरं तर 705 लोकांवरती कारवाई करण्यात आली. आता हे मे बी तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, पण खरोखरच आजच्या काळामध्ये हे चिंतेची बाब का आहे हे खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्ही पालक असाल तरीही बघा, विद्यार्थी असाल तरीही बघा किंवा शिक्षक असाल तरीही बघा, कारण हा तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. का प्रश्न महत्त्वाचा आहे? कारण की जे रॅकेट हे पकडण्यात आलं त्या रॅकेटमध्ये जास्त करून अल्पवयीन मुलं सापडली. अल्पवयीन मुलं म्हणजे 17 वर्षाच्या आतील मुलं जी आहेत ती या रॅकेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळली आणि ही सगळ्यात महत्त्वाची चिंतेची बाब आहे. आज जर आपण बघितलं तर आज आपण आपल्या मुलांना सगळं काही देण्याचा प्रयत्न करत असतो, त्याचा कुठेतरी विपरीत परिणाम होतोय की काय अशी एक शंका आता कुठेतरी यायला लागली. त्याच्यामुळे आज जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, आज मुलं व्यसनाधीन होत आहेत, आज मुलं सोशल मीडियाच्या आहारी जात आहेत आणि हे तर त्याच्याही पेक्षा फार घातक आहे मुलांच्या दृष्टीने सांगायचं गेलं तर. आणि म्हणून पालक म्हणून आपली अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे असं मी म्हणतो की पालक म्हणून आपला मुलगा काय करतो किंवा आपली मुलगी काय करते, त्याचे मित्र कोण आहेत, तो कुठे जातो, कोणासोबत बसतो, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपण वेळ देऊन पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण की सगळेच मुलं खरं बोलतात असं नाही आणि हे मी स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. म्हणून प्रत्येकाने कुठेतरी आपल्या मुलांशी चर्चा करणं हे फार महत्त्वाचं आहे अलीकडच्या काळामध्ये आणि कुठेतरी इनडायरेक्टली त्यांच्यावरती लक्षसुद्धा देणं फार गरजेचं आहे, कारण आज ती काळाची गरज झाली आहे. आज अशा प्रकारच्या रॅकेटमध्ये जर समजा अनेक मुलं जर अल्पवयीन असतील तर आज हा समाजाच्या दृष्टीने, आपल्या कुटुंबाच्या दृष्टीने अतिशय गंभीर प्रश्न आहे असं मला वाटतं. याच्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये या संदर्भात प्रबोधन आयोजित केली जातात, पण मुलं किती घेतात हे माहिती नाही किंवा नसेल केलं जात एखाद्या शाळेत तर त्यांनी केलं पाहिजे असं मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे. कारण की कसं होतं आहे की आत्ताची परिस्थितीमध्ये प्रत्येकाला पैशाच्या मागे धावायचं आहे, प्रत्येकाला पैसा कमवायचा आहे, पण ज्याच्यासाठी तुम्ही पैसा कमवताय तो मुलगा जर, ती मुलगी जर कुठल्या जर व्यसनाच्या अधीन गेलेली असेल तर मग तुम्ही नंतर काय करणार, हा सगळ्यात माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी पालक म्हणून आपली नैतिक जबाबदारी आहे की आत्ताच्या चाललेल्या परिस्थितीला कुठेतरी आपण डोळसपणे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मे बी आपल्या मुलांच्या बाबतीत ते घडत नसेल, पण सांगू नाही शकत, हे सगळं आपण सांगू नाही शकत, कारण की जी मुलं पकडली गेली ती अतिशय लहान वयातली मुलं आणि त्यांच्याही पालकांना विश्वास बसला नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि म्हणून कुठेतरी हा व्हिडिओ आपण आपल्या प्रत्येक ओळखीच्या माणसापर्यंत पोहोचवावा असं मला वाटतं, कारण की अभ्यासाबरोबर, पुस्तकी ज्ञानाबरोबर आज ह्याही गोष्टी अत्यंत गरजेच्या झालेल्या आहेत असं मला वाटतं. कारण अनेक विद्यार्थी गांजा असेल किंवा ड्रग्स असतील हे सप्लाय करतायत. त्याच्यानंतर आज जर आपण बघितलं तर ऑनलाईन प्लॅटफॉर्म असे काही तयार झालेले आहेत की ते दाखवतात एक आणि असतं भलतंच, पण हे मुलांना सगळं माहिती असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण कुठेतरी पालक म्हणून व्यवस्थित लक्ष देऊन पाहणं खरं तर अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की कितीही कामं असले तरी आपण आपल्या पाल्याला वेळ देणं, त्याच्याशी चर्चा करणं आणि थोडंफार लक्ष देखील ठेवणं हे आत्ताच्या काळातली महत्त्वाची गरज आहे असं मला वाटतं. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपण आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.